आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार सौ लीना अर्जुन गरड यांची इथं पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. पत्रकार परिषदेचा विषय असा आहे की आज प्रचाराची सांगता होते, तर उमेदवारी अर्ज भरल्यापासून ते आजच्या दिवसापर्यंत जो काही आमचा प्रचार झाला आहे, जो काही आम्हाला जनतेचा प्रतिसाद मिळाला आहे आणि विकासाचे जे मुद्दे घेऊन आम्ही मतदारांसमोर गेलोय, त्या विषयांवरती आज आम्हाला सर्व पत्रकार बंधूंशी संवाद साधायचा आहे. त्या अनुषंगाने आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं. आज आपण फडके नाट्यगृहामध्ये जेव्हा बानुगडे पाटलांची सभा झाली, त्या सभेमध्ये आपण आपला वचननामा प्रकाशित केला होता आणि त्या वचननाम्याला अनुसरूनच आपले काही मुद्दे आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की येथील स्थानिक आमदार असतील, महानगरपालिकेमधील सत्ताधारी असतील, यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने बेकायदेशीर, जुलमी आणि अन्यायकारक दुहेरी मालमत्ता कर पनवेलकरांवर लादलेला आहे आणि त्या मालमत्ता कराला पनवेलकरांचा विरोध असून अजूनही नव्वद टक्के लोकांनी कर भरलेला नाही. परंतु पनवेलकरांना या मालमत्ता करातून रिलीफ देण्यासाठी आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये ठळकपणे काही गोष्टी मांडलेल्या आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाची घोषणा म्हणजे सरकार स्थापनेच्या दुसऱ्याच दिवशी आपण मालमत्ता करावर लावलेली शास्ती व्याज हे शंभर टक्के माफ करणार आहोत. दुसरं आपलं वचन जे आहे तो दुहेरी कर सिडको वसाहतीमधील नागरिकांवर लादलेला आहे, तो दुहेरी कर आपण सरकार स्थापनेनंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये माफ करणार आहोत. आज गावठाण हद्दीतील मालमत्तांना कलम एकशे एकोणतीस अ ची सवलत दिलेली असताना सोयीस्करपणे सिडको वसाहतींना ती सवलत देण्यात आलेली नाहीये. एकशे एकोणतीस ची सवलत सिडको वसाहतींना मिळवून देण्यासाठी आपण पाठपुरावा करणार आहोत आणि तो पाठपुरावा करून एकशे एकोणतीस नुसार मिळणारी सहासष्ट टक्क्यांची कर सवलत आपण सिडको वसाहतीमधील अडीच लाख मालमत्ता धारकांना मिळवून देणार आहोत. पलावा सिटीला पासष्ट टक्क्यांची कर सवलत तेथील स्थानिक आमदारांनी मिळवून दिलेली आहे, परंतु पाठपुरावा करण्यात अपयशी ठरल्यामुळं पनवेलकरांना ही सवलत मिळालेली नाहीये. आपण पलावा सिटीला जी पासष्ट टक्क्याची कर सवलत मिळालेली आहे ती कर सवलत सिडको हद्दीतील अडीच लाख मालमत्ता धारकांना मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणार आणि ती कर सवलत मिळवून देणारच. मालमत्ता कराच्या ज्वलंत प्रश्नांवर आपण मतदारांना सामोरे जात आहोत. मालमत्ता करावर आतापर्यंत केलेलं काम, त्याबद्दल आतापर्यंत दिलेला लढा, मग ती रस्त्यावरची लढाई असेल, आंदोलन असेल आणि न्यायालयीन लढाई असेल, अशा सर्वच मार्गाने आपण या मालमत्ता कराला विरोध केलाय. परंतु सत्तेत नसल्यामुळं आपल्याला निर्णय घेता आले नव्हते. परंतु आम्हाला ठाम विश्वास आहे की राज्यात लवकरच महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आम्ही वचननाम्यामध्ये दिलेले सर्व मुद्दे नक्कीच पूर्ण करू आणि पनवेलकरांची या जाचक मालमत्ता करातून सुटका करू. दुसरा आमचा मुद्दा होता पाणी समस्या. पंधरा वर्ष आमदारकी असताना सुनियोजित सिडको वसाहत जी म्हटली जाते, दुर्दैवाने त्या सिडको वसाहतींमध्ये पाण्याचं कुठलंही नियोजन दिसून येत नाही. टॉवर मध्ये राहणाऱ्या माणसाला सुद्धा चोवीस तास पाणी इथे मिळत नाही. मग दूरदृष्टिकोन आणि इच्छाशक्ती आणि नियोजनाचा अभाव असल्यामुळं पनवेलकर पाण्यापासून वंचित आहेत. आपल्याला पुढील सहा महिन्यात सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी कोरोना काळात भूमिपूजन केलेला भोकरपाडा येथील प्रकल्प पूर्ण करून तिथून एकशे पंधरा एम एल डी पाणी पनवेलला वीस पंचवीस वर्षांचं नियोजन करणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपण भविष्यातील पाण्याची कोंढाणे आणि बाळगंगा धरणावरती हक्क प्रस्थापित करू आहोत. तसेच जो भिरा प्रकल्प आहे त्या प्रकल्पावरती महानगरपालिकेच्या माध्यमातून हक्क सांगून तेथील पाणी पनवेलकरांना मिळवून देण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. आज विकासाच्या मुद्द्यावर बोलताना जाणीवपूर्वक शिक्षण आणि आरोग्य याला कायम दुर्लक्षित केलं गेलं आहे. पनवेलमध्ये चांगल्या सरकारी शाळा नाही आहेत, त्यामुळे येथील पालकांना ना इलाज असतो आपल्या मुलांना खाजगी शाळांमध्ये ऍडमिशन घ्यावं लागत आहे. खाजगी शाळांचा फी वाढीचा प्रश्न अत्यंत गंभीर होत चाललेला आहे. म्हणजे पहिली दुसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची फी ही सत्तर ऐंशी हजाराच्या घरात पोहोचलेली.
शिक्षण हा आपला मूलभूत अधिकार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार मोठा विचार मांडून गेले. त्यांनी म्हटलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो शिकेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. परंतु कुठेतरी सरकारी यंत्रणा शासकीय शिक्षण सवलतीच्या दरात देण्यास अपयशी ठरत आहे. आपण पनवेलमधील शेवटच्या घटकाला शिक्षण घेता आलं पाहिजे आणि ते सुद्धा उच्च दर्जाचं शिक्षण घेता आलं पाहिजे, यासाठी प्रत्येक नोडमध्ये शासकीय सीबीएसई शाळा सुरू करण्याचं आपलं विजन आहे. तसेच खासगी शाळांच्या माध्यमातून जी नागरिकांची लूट चाललेली आहे भरमसाठ फी वाढीच्या माध्यमातून, विधिमंडळामध्ये या खासगी शाळांची फी वाढ नियंत्रणात आणण्यासाठी तो कायदा मंजूर करून त्याची तत्काळ अंमलबजावणी करण्याचा आपला प्रयत्न असेल. आरोग्य व्यवस्थेबद्दल बोलायचं झालं तर पनवेल शहराची आरोग्य व्यवस्थाच आजारी पडल्याचं आपल्या सगळ्यांना दिसून येईल. पनवेलला एक उपजिल्हा रुग्णालय आहे, परंतु त्याचा कोणाला पायपोस नाही. डॉक्टर असलं तर नर्स नाही, नर्स असेल तर वॉर्ड बॉय नाही, अशी वाईट परिस्थिती पनवेलमध्ये आहे. खरंच जर पनवेलकरांना उत्तम आरोग्य सुविधा देण्याचं येथील आमदारांचं नियोजन असतं तर आज नवी मुंबईच्या धर्तीवर इथे सुद्धा माता बाल रुग्णालय, सामान्य रुग्णालय तयार झाले असते. परंतु आरोग्य व्यवस्थेबाबत कुठलंही विजन नसल्यामुळं पनवेलकर हे आरोग्याच्या बाबतीत शंभर टक्के खासगी रुग्णालयांवर अवलंबून आहे. आज छोट्या छोट्या आजारपणात हजारोंची बिलं आपल्याला भरावी लागत आहे. त्यासाठी आम्ही थ्री स्टेज हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चरचा कन्सेप्ट घेऊन आलोय, ज्यामध्ये मध्यवर्ती ठिकाणी तीनशे बेडचं हॉस्पिटल असेल, जे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून या शहरातील नागरिकांना सेवा उपलब्ध करून देईल आणि दर एक लाख लोकसंख्येच्या मागे शंभर बेडचं हॉस्पिटल असणं गरजेचं आहे. म्हणजे प्रामुख्याने प्रत्येक नोडमध्ये एक शंभर बेडचं हॉस्पिटल आपण आपल्या विजनमध्ये ठेवलेलं आहे. तसेच छोट्या मोठ्या आजारपणासाठी जशा खाजगी ओपीडी असतात त्याच धर्तीवर प्रत्येक क्लिनिक स्थापन केलं जाईल, असं हे थ्री स्टेज हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर आहे. या सगळ्या नवीन गोष्टी करत असतानाच पनवेलमध्ये जे उपजिल्हा रुग्णालय आहे त्याला अपग्रेड करून त्याचं रूपांतर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये झालं पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. लहान मुले आणि महिलांच्या आरोग्यासाठी स्वतंत्र माता व बाल रुग्णालय या पनवेल परिसरात सुरू करण्याचा आपण आपल्या वचननाम्यामध्ये नमूद केलेलं आहे. एक गंभीर समस्या येथील नागरिकांच्या मनामध्ये आहे की या महानगरपालिकेची स्थापना होत असतानाच सिडको वसाहतीतील नागरिकांनी याला विरोध केला होता. खारघर, कामोठे, कळंबोली येथील नागरिकांची पनवेल महानगरपालिकामध्ये जाण्याची त्याही वेळेस इच्छा नव्हती. त्याबाबत अनेक लोकांनी हरकती सुद्धा घेतल्या आहेत आणि नागरिकांची तीच भावना आजही कायम आहे. मग नागरिकांच्या ह्या भावनेचा आदर करत भविष्यामध्ये खारघर, कामोठे, कळंबोली यासारख्या सिडको निर्मित वसाहतींची स्वतंत्र महानगरपालिका स्थापन करण्याचा सुद्धा आपल्या वचननाम्यात नमूद केलेला आहे. कारण पनवेल, ओल्ड पनवेल यांच्या समस्या वेगळ्या आहेत आणि सिडको निर्मित वसाहतींच्या समस्या वेगळ्या आहेत. येथील नागरिकांची मागणी वेगळ्या स्वरूपाची आहे. त्यामुळे तेथील नागरिकांच्या मागणीचा आदर करत आपण भविष्यात त्या मागणीला अनुसरून स्वतंत्र महानगरपालिका तयार करण्यासाठी प्रयत्न करणार. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेच्या बाबतीतही तेच आहे. नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे या सर्व महानगरपालिकांची स्वतःची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे, परंतु दुर्दैवाने पनवेल महानगरपालिकेची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुरू झालेली नाही. हे येथील आमदारांचं अपयश आहे. खोपोली नगर परिषदेची सुद्धा स्वतःची बस आहे, परंतु आपल्या पनवेल महानगरपालिकेची एकही बस येथे धावत नाही. वीज पुरवठ्याचं दोन दिवसापूर्वीच कामोठे शहरामध्ये सहा तास वीज नव्हती. पंधरा वर्ष केलेल्या विकासाचा तो कदाचित परिणाम असेल की सिडको सारख्या एकविसाव्या शतकातील सुनियोजित शहरामध्ये सहा तास लाईट नसणे. का भूमिगत विद्युत वाहिन्या आपल्याला टाकता आल्या नाही? साधा वारा सुटला की तारेला तार लागते आणि लाईट बंद होते. मग आपण सुद्धा आपल्या वचननाम्यात सांगितलंय, कोणी पंधरा वर्ष काय केलं त्याचा आम्ही विचार करणार नाही, पण आम्हाला फक्त पुढची पाच वर्ष द्या. पुढच्या पाच वर्षामध्ये पनवेलकरांना अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू. त्यासाठी जे जे करावं लागेल, म्हणजे काही ठिकाणी भूमिगत विद्युत वाहिन्यांचा प्रश्न असेल तो आपण मार्गी लावणार. कामोठे शहराला सबस्टेशन नसल्यामुळं कामोठे शहराची वीज समस्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. तिथे सबस्टेशनचा प्लॉट मंजूर झालेला आहे, परंतु सिडको आणि ऊर्जा विभागामध्ये समन्वय नसल्यामुळं ते सबस्टेशन प्रलंबित आहे. आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये उल्लेख केला आहे की सत्तेमध्ये आल्यानंतर कामोठेकर असतील, पनवेलकर असतील, या सर्वांना अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी आम्ही नियोजन करू आणि सातत्याने प्रयत्नशील राहू. इतर नागरी सुविधांबाबतही तीच परिस्थिती आहे. खड्डेमुक्त रस्ते आपल्याला नाही आहेत, चांगल्या सुविधा नाही आहेत. या सर्व नागरी सुविधांसाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. पनवेलकरांना खड्डेमुक्त रस्ते देणं हे आमचं पुढील पाच वर्षाचं विजन असणार आहे. या सर्व नागरिकांच्या मनातील मुद्द्यांवर आम्ही निवडणुकीला सामोरे जातो. आमचा इतर कुठलाही अजेंडा नाहीये. विकास, विकास, विकास ह्याच मुद्द्यांवरती आम्ही लोकांसमोर जातो. जे पंधरा वर्षामध्ये लोकांना मिळालं नाही ते देण्याचा आमचा विचार आहे आणि त्याच विचारावर गेले बारा पंधरा दिवस आमचा प्रचार सुरू होता. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे हे सर्व मुद्दे पुन्हा एकदा आपल्या पत्रकार बांधवांसमोर आम्ही मांडले.